मित्रांनो, एका बैल. मित्रांनो, फोड करायला आलो आहे. तर मित्रांनो, हे बघा, इथे विहीर आहे. तो विहीर बघा, जाऊया. थांबा 2 मिनटं. तर मित्रांनो, फोड करताना आलाय पाऊस. हे देख. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव सूरज भोगल. तर मी कोकणी सूरज आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, पूर्ण पूर्ण शेतावरून स्वागत करत आहे. मित्रांनो, आले शेतावर आहे बघा. ते तिकडे आहेत बाबा, मग तिकडे आहे आजी, ती आजी आहे आणि हे आजोबा. मित्रांनो, शेतावर आलो आहे. हे बघा, वातावरण बघा इथलं. मित्रांनो, एका बैल. मित्रांनो, फोड करायला आलो आहे. सकाळ सकाळ म्हणजे सकाळचे वाजलेत 9 वाजलेत, पण ऊन नाही अजून. पावसाचं वातावरण थोडं परत दिसतंय. मग मित्रांनो, वातावरण मग असलं इकडचे पूर्ण जंगलात शेत आहे. इथलं ना इकडे फोडून झालं काय काय यांचं. बाबा तर नांगर धरतात. हे बघा मित्रांनो, हे बघा आपल्या दोन दाढी भाताच्या आणि वरती वरती आपण केले ते नाचणी गेले. इकडे भात आहे. हे बघा भात, ही एक दाढ आणि ती खालची एक दाढ, ते दोन दोन दाढ आपले आहेत. ही एक दाढ, हे दोन दाढी आपले आहेत आणि हे आहेत ते म्हणजे दुसरे आहेत कोणाचे तरी. हे आपले बाबा बघा नांगर दाखवत, नांगर हे करतात पकडा आणि आहे पुढे तिकडे. मित्रांनो, इकडचं वातावरण बघा, एक नंबर वातावरण आहे. आलंय तशी दाढ वरती आले. ते बघा आले, हा सर्व भात आहे. तर मित्रांनो, हे बघा, इथे विहीर आहे. तो विहीर बघा, जाऊया. थांबा 2 मिनटं. तर मित्रांनो, हे बघा, आजोबांनी लावले काजू. हे छोटे छोटे रोप आहेत, ते काजू आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 7, 8, 8, 9 काजू आहेत आणि हे मोठे काजू आहेत. मित्रांनो, विहीर दाखवतो, थांबा.
पाणी पाणी आहे पाणी. हे बघा मित्रांनो, गोडा पाणी आहे. मासे पण आहेत, पण पावसात दिसतात पूर्ण. पावसात ही पूर्ण भरते, म्हणजे ही तिथपर्यंत पाणी असतं पावसात. मित्रांनो, ते समोर दिसते ती खाडी आहे. मित्रांनो, खाडीत खारा पाणी आहे, पण इथं वरती गोडा पाणी आहे विहिरीत. समोर आहे ती खाडी. ते बघा, ही पूर्ण खाडी लांबच्या लांब इथपर्यंत खाली खाडीच आहे. नंतर जवळ जाऊन दाखवतो. तर चला मित्रांनो, ते बघा, आजोबा आजोबा नांगर धरतात. तर मित्रांनो, आज आलो शेतावर, जरा दाखवतो. मला इकडचं वातावरण लय आवडतं मित्रांनो. बघा, असलं भारी वाटतंय ना, एकदम भारी वाटतं मित्रांनो बघा इकडं. तर मित्रांनो, आता सध्या कोकणात शेतीची कामं जोरदार चालू आहेत. बघा, त्या साईडला पण कोणतरी नांगरतोय, तिकडे कोणतरी नांगरतोय. अरे इथं फोड झाली ह्या साईडला बघा, त्या आजी तिकडनं फोड झाली आहे ती. त्या साईडला पण दोघं तिघं नांगरत आहेत त्या तिकडे त्या साईडला, आणि आम्ही इथं नांगरतोय, म्हणजे फोड करतोय. मित्रांनो, हे बघा, अशी बांधावर माती ओढून घ्यायची, म्हणजे गवत वरती येत नाही ना या.
बरोबर सांगितलं ते.
गवत वरती येत नाही, अशी माही घ्यायची. हां, म्हणजे गवत काढायला लागत नाही.
म्हणून दरवर्षी घेते.
दरवर्षी अशी बांधावर माती घ्यायची बघा.
म्हणून तो बांध साफ असतो.
केवढं झालं नांगरून.
बैल पण दिसताय.
बैल तिकडे दाखव.
तू पावड्यान माती टाकतास तो दिसतंय बैल. बैल आलं. हो, माती नको बांधावून. हा, बैल पण आलं बाबू. <laughs> पांड्याचा आपल्या फोटो बघ कसा लय भारी येतो ना. पांढऱ्याचा फोटो मस्त येतो. कालू नाही बघितला.
पांड्याचा मस्त आलाय फोटो. हा बघ.
मित्रांनो, आजी नांगरते. मी नांगरला थोडा वेळ, नाही जमत ते. आजी नांगरते. तर मित्रांनो, फोड करताना आलाय पाऊस. हे देखो, आलाय पाऊस. तर भिजली सर्व. हे बघा, बाबा खाली नांगर आ. हो, मित्रांनो, ते बघा, बाबा नाही आलाय पाऊस. हा, ठेव ते आंबे. एक लिट्टी माझी, माझी लिट्टी तुझ्याकडे आहे रे बघ. ती ठेव, मला ठेव. तर मित्रांनो, हे बघा, बाबा नांगरतायत, पण पाऊस बघा किती आलाय, पूर्ण भिजलो आहे बघा. रेनकोट घातलंय मी, रेनकोट घालतोय, घातलंय हे बघा. अजून हात पण नाही लावले बघा. अचानक आला पाऊस. बघा आहे. पावसातलं वातावरण आता कसं झालंय. तर मित्रांनो, हे बघा खाडी. तुम्हाला बोललो जवळून दाखवतो, दाखवतो जवळून, थांबा, हे बघा. आई मित्रांनो, किती चिखल आहे, चिखल आहे, चिखल आहे मित्रांनो, चिखल आहे खाली. हा बघा, हा नांगरलेला आहे, हे हा फोडलेला आहे, हा फोडायचा आहे, हा आपला आहे. हे बघा खाडी मित्रांनो, खूप खोल आहे मित्रांनो. हा बघा, पाणी कुठं आलं आहे मित्रांनो. अजून पाऊस पडला तर इथे हा पूर्ण भरतो, हा चोंडा, तो वरचा चोंडा तो पूर्ण भरतो. हा बघा मित्रांनो पाणी. मित्रांनो, किरवी वगैरे मस्त भेटतात इथं खाडीची. आपण तर नाही किरवी नाहीत, आपण इकडे खाडीवर नाहीत, आपण वर आपल्या नदीला जातो. हे बघा किती भरलं आहे पाणी.
मित्रांनो, आपण माशांना इथे येतो, म्हणजे शिंगटी असते, शिंगटी पकडायला येतो इकडे. शिंगट्या वगैरे, तांबूस शिंबूशी ते पकडायला येतो इकडे त्या साईडला. मित्रांनो, आपल्याला आंबे भेटलेत कलमाचे. आलो, थांबा. मित्रांनो, जेवायला जातोय. हे बघा, बाबा तिकडे बसले जेवायला, मी जातोय जेवायला. चला, आंबे पण खाऊ नंतर आणि घरी जाऊन खाऊ. आता इथे नाही खाणार, आईला पण द्यायला लागतील, कलमाचे आहेत ना. तेव्हा चाललो आहे आता जेवण करायला. दाखवतो जेवायला काय काय. तर मित्रांनो, जेवायला बघा, भात, बाग्यांचा रस्सा आणि वाटाण्याची भाजी. आणि हे आहे बाबा.
आंब.
आंबं कापते.
जेवाय या.
तर मित्रांनो, जेवूया. वातावरण बघा.
हो.
वातावरणात मस्त जेवायला या, जेवायला मित्रांनो.
कोण म्हणतं? चांगलं आहे बाबू.
अरे, त्यात किडी होते असं वाटलं मला.
ना, कुठं आहे बघ.
त्यात हा ह्या साईड काप.
कुठे?
ही साईड हा.
कुठं आहे?
होती एक.
ती अशी.
तर मित्रांनो, आत्ताच जेवलो. आता जरा फिरतो इकडे तिकडे. मस्त वाटतं इकडं वातावरण. हे बघा, मस्त हे झाडी आलेत भाताचे. हे बघा, झाड चांगली आली तशी, बरी आहे. ती पण चांगली आहे. झालं मित्रांनो फोडून. बघा, हा आहे वरचा चोंडा एक, हा तिथला थोडासा, तिथं थोडासा आणि खालचा. अजून तीन राहिलेत. तर आज आता दुपारनंतर एक होईल, त्यानंतर संध्याकाळी दोन. तर मित्रांनो, आता जेवलो जस्ट आणि फिरतो इकडे तिकडं. चला, नंतर भेटू. मित्रांनो, हे बघा चहा आहे. या चहा प्यायला. बघा, चहा आणि बिस्किट. या चहा प्यायला. संध्याकाळच्या वातावरणात मस्त चहा. बाबा, सर्व चहा प्यायला, मी पितोय. या पटापट प्यायला बिस्किट आणि चहा. प्यायला नाही आणलं म्हणून डब्यातच.
पप्पाला फोन लाव.
हे पप्पांना कुठं नेटवर्क येतं?
ते रघु काका भेटलं काय तर.
का, कुठे कुठे गेलेत?
कुठं काल त्यापासून गेलं.
असतील कुठे तरी कामाला बिमाला गेलं असतील.
नाही गेलं कामाला, येणार.
येतील ना. तर या चहा प्यायला.
एकदा मारला होतो. त्याची गाडी नाही हा.
ठीक आहे बाई, ती दिसते बा बस. ती बघा बस आली, 2:30ची बस. त्यांना बघा सर्व काम करतायत मावशी. काय नाही. पूर्ण पावसात दिसतोय मस्त. मोबाईलला कवर आहे. तर ना पहिले पहिले लहान होतो ना तेव्हा असे शेतावर यायचो, तेव्हा असे असे बघा असे करायचो, गोल राऊंड राऊंड तसं असं. हा जातो, थांबा. काय पकड, इथं बघ.
का?
अबो इथं ना बघा अशी करायचं. माझा चेहरा दिसतंय काय?
हो.
अशी अशी गोल करायचं.
हा काय दिसतंय, हा काय?
आता आठवण येते लहानपणीची. तर ना बघा कसा खड्डा पडतो खाली.
पावसात काय करताय?
मावशी मस्त मस्त वाटतं मित्रांनो, लहानपणाची आठवण. काढला, सकाळी काढलाय. मित्रांनो आलाय पाऊस. हे बघा सर्व इकडे बघा घातलेले आहेत, दिसत असतील. हे बघा, आणि हे सर्व हिरवे हिरवे दिसते ते दाढी आहेत. त्या दोन, त्या वरच्या दोन, ती तिकडे दोन, तीन, ती समोर एक, तिकडे एक, सर्व भाताच्या दाढी, सर्व भात करतात. बाबा कोणता भात करतो आपण? हां, सुवर्ण भात करतो आम्ही. अरे अजून बाबा कुठला प्रकार असतो? अजून कुठला प्रकार असतो? बरंच असतात प्रकार, बरेच असतात. आम्ही सुवर्ण करतो. चला तर मित्रांनो, हे बघा बैल चालले घरी. चला आपण पण जाऊया आता घरी. हे बघा बैल जातात. आई इकडे इकडे बाबांकडे. आपण गाडी इथं आणली ना तेव्हाच आपण गाडी जातोय. चला तर मित्रांनो, हे ह्या व्हिडिओला इथंच थांबवतो. अजून थोडंसं फोडायचं राहिलं आहे तर ते उद्या येणार आहोत. माकड आहेत मित्रांनो इकडे. चला तर मित्रांनो, ही व्हिडिओ थांबवतो इथे. जर का तुम्ही चॅनलला आपल्या नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चलो बाय बाय, टाटा.